नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका, नाटक, सिनेमा अशा तिन्ही माध्यमांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या 69व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या 2.5 वर्षापासून त्या स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत पूर्णाजीची व्यक्तिरेखा साकारत होत्या. गेल्या आठवड्यापासून त्या आजारी होत्या. 3-4 दिवसापासून पुण्यातील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांच्या पश्चात 2 मुली आहेत. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री तेजस्विनी पंडित ही अभिनेत्री ज्योती चांदेकर यांची मुलगी आहे. आपल्या आईच्या पावलावर पाऊल टाकत अभिनेत्री तेजस्वी पंडित यांनी या क्षेत्राची वाट धरली. आज ज्योती चांदेकर यांच्या निधनाच्या बातमीने मराठी सिनेसृष्टीला खूपच मोठा धक्का बसलेला आहे. याशिवाय ठरलं तर मग मालिकेतील कलाकारांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. पुणे येथील रविवारी वैकुंठ स्मशानभूमी येथे त्यांच्यावर सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.